नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या भागामध्ये अतिवृष्टी, ढगफुटीचं दृश्य. एक तास चळकधार पाऊस, अतिवृष्टी. तर बघू शकता गाव कळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या भागामध्ये अतोनात नुकसान, अतिवृष्टी. पत्राच्या शेडमध्ये सुद्धा पाणी मावना, अतोनात पाऊस, अतिवृष्टी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या भागामध्ये. हा? ढगफुटीचं दृश्य. ज्ञानाला घेऊ दे जरा, यूट्यूबवर जाते जरा. कसा आहे पाऊस? हा, पाहिजे अजून लय पाऊस पाऊस करू लागला. हे पाणी.